Welcome back to Shreenithi YouTube channel.
Hello hi, कशात माझी यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील. मी मिशोवरनं हे मांगटिका मागवलेला आहे, ज्याला की खालती बारीक घुंगरू आहेत आणि ते खूप छान दिसतं. त्याचं लुक नवीन डिझाईन आहे, हे मला आवडलेलं. तर मी मिशोवरनं दिवाळीसाठी बरंच प्रोडक्ट मागवलेलं आणि त्याच्यामधलं हे जे आहे मी तुमच्या जोडीला शेअर करते. बघू शकता तुम्ही, खूप छान याची डिझाईन आहे आणि मी लावून बघते. ॲक्च्युली माझं मी तयार वगैरे नाही झालेली, पण जस्ट तुमच्या जोडीला मी हे लावून बघते. केस वगैरे मोकळे आहेत त्यामुळे ते व्यवस्थित लागणार नाही आहे, पण मला हे खूप आवडलेलं, तुम्हालाही आवडेल. खूप नाजूक डिझाईन आहे याची आणि एखादं फंक्शन किंवा काही असेल तर, आणि तसंही स्वतःसाठी आपण हे जे घरामध्ये जर व्हिडिओ वगैरे बनवत असेल किंवा स्वतःच्या इच्छेसाठी ही आपण खरेदी करून स्वतःच तयार व्हायचं आणि असे नवीन नवीन जे डिझाईनचे आहेत ते स्वतःसाठी तरी आपण तयार होऊन सजायचं. हा म म्हणजे मला तरी असं वाटतं की मी हे जे मागवते, हे जे माझ्याकडे ज्वेलरी असते, इमिटेशन ज्वेलरी, हे मी स्वतःसाठीच, स्वतःला खुश ठेवण्यासाठीच वापरते. कारण आपण स्वतःला खुश ठेवलं तर, स्वतः खुश असेल तर दुसऱ्यांना खुश ठेवू शकतो. तर हे सोबत मागवलेलं आहे बिंदी, जे की दिवाळीसाठी मी हे सगळं मागवलेलं होतं. पण आता मी हा व्हिडिओ उशिरा शूट करते, कारण मध्यंतरी मी शिक्रापूर पोलीस स्टेशनचे दोन तीन कामं होते पुण्याचे, तर तिथे होते मी पुण्याला बरेच दिवस, त्याच्यामुळे शूट नाही करू शकलेले आणि एडिट नाही करू शकलेले. तर हे ब्लाऊज पीस आहे, जे की जुनं ब्लाऊज पीस आहे माझं एका साडीचं. ती साडी जी आहे ती माझी हाफ व्हाईट साडी आहे आणि सिल्कची साडी आहे, खूप छान साडी आहे. त्या साडीवरचं हे ब्लाऊज पीस आहे. तर हे मी शिवायला टाकणार आहे आज. तर ह्याची जी डिझाईन आहे, लाँग स्लीव्ज माझे असतात मोस्टली. तर मला सजेस्ट करा, जर कोणाला नवीन डिझाईन माहिती असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा की कशा पद्धतीने मी हे शिवायला पाहिजे. कारण माझ्या डोक्यामध्ये आहे की लाँग स्लीव्ज शिवायचे आणि डीप बॅक नेक, आणि समोर जे आहे समोरला आजकाल फ्रंटला पण एक दोरी येते, अपोजिट साईडला ते क्रॉस करता येतं ती दोरी, तर त्या साईडचं मला एक पॅटर्न शिवायचा आहे. आणि बाकीचे प्रोडक्ट मागवलेले आहे त्याच्यामध्ये आहे एक बाथरूममध्ये डिस्पेन्सर, जे की त्याच्यामध्ये आपण हँडवॉशचं लिक्विड ठेवू शकतो, हे मी मागवलेलं आहे आणि छान दिसतं हे बाथरूममध्ये. अजून मी लावलेलं नाही आहे, मी जस्ट खोलून दाखवते तुमच्या जोडीला. आणि दोन बेडशीट मागवलेल्या, दोन्ही व्हाईट कलरच्या आहेत. ही जी आहे सिल्कची आहे, ही मी अमेझॉनवरनं मागवलेली आहे. ही एक बेडशीट आहे अराऊंड नाईंटी नाईन, म्हणजे हजार रुपयाला एक रुपयाच कमी अशी याची प्राईज आहे. एक जी आहे ही एक मागवलेली मिशोवरनं जी सिंगल बेडशीट आहे आणि एक डबल बेडशीट आहे. अशा दोन बेडशीट व्हाईट कलरच्या, आणि मला मोस्टली व्हाईट बे बेडशीट आवडतात आणि स्काय ब्लू लाईट कलर हे दोन माझे असतात.
आत्तापर्यंत माझ्याकडे जे मल्टी कलरचे बेडशीट होते, पण मी आत्ता कंटिन्यू करणार आहे. व्हाईट बे बेडशीट बऱ्या वाटतात. आणि हे जे आहे मांगटिका, हा मांगटिका मी आता याच्यामध्ये ठेवून देते आणि जेव्हा मी रेडी होईल तेव्हा मी हा घालून दाखवेल. आता निघालेली आहे मी बाहेर. बाहेर म्हणजे जिओ मार्टला. जिओ मार्टला जाऊन काही सामान आणते. आणि हा जो आमचा रस्ता आहे, हा रस्त्याचं काम जवळजवळ कंप्लीट होत आलेला आहे. इथे मध्यंतरी खूप चिखल पावसामध्ये साचायचा, बाहेर जायची पण इच्छा व्हायची नाही, पण आता बऱ्यापैकी हा रोड चांगला झाला आहे. आणि इथे जे आहे मेट्रोचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता, वरती बघितलं असेल, लक्षात आलं असेल तुमच्या की इकडनं मेट्रो जाते. तर बऱ्यापैकी काम कंप्लीट झालेलं आहे. आणि आत्ता मी आहे दादरच्या आमच्या वसईच्या ब्रिजवर, जे की वेस्टला जाण्यासाठी हा ब्रिज आहे रेल्वेचा. तिकड ईस्टवरून वेस्टला जाण्यासाठी या ब्रिजवरूनच मोस्टली मी जाते. तर वेस्टला जाऊन काही सामान आणायचं आहे मला, सामान घेऊन येते. तर चला माझ्या जोडीला तुम्ही पण.